इयत्ता दहावीनंतर पुढे काय हा मोठा प्रश्न पालकासह विद्यार्थ्यांना पडलेला आहे. इयत्ता दहावीनंतर नेहमीप्रमाणे आर्ट्स, कॉमर्स, सायन्स हे तर आहेच, पण याशिवाय आपल्याला अल्पावधीत काय करिअर करायचे असतील, जॉब किंवा नोकरीची संधी उपलब्ध करून घ्यायची असतील तर त्यासाठी काही कोर्सेस आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. यासाठी मी आपणास या कोर्सेसची थोडक्यात माहिती देत आहे. इयत्ता दहावीनंतर प्रामुख्याने 3 वर्षाचा डिप्लोमा कोर्सेस आहे, इंजिनिअरिंग डिप्लोमा आपण त्याला म्हणतो. यामध्ये डिग्री इंजिनिअरिंगसाठी तर BEला पुढे जाता येतं. त्याचप्रमाणे गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर सिव्हिल इलेक्ट्रिकल हा सुद्धा कोर्स त्यामध्ये करता येतो. त्याबरोबरच RTO इन्स्पेक्टरची एक्झाम आपल्याला देता येते. तसेच Associate Membership of the Institute of Engineers AMIE ही सुद्धा परीक्षा आपल्याला त्यामध्ये देता येते. टेलिकम्युनिकेशन्स इंजिनियर्ससुद्धा कोर्स यामध्ये देता येतो. तसेच मर्चंट नेव्हीमध्ये सुद्धा आपल्याला जाता येतं. याबरोबर LIC life insurance कॉर्पोरेशनमध्ये आपल्याला एजन्सीसुद्धा दहावीच्या परीक्षेनंतर करता येते. तर दहावीच्या निकालावर आधारित तुम्ही LICची एक्झाम ऑनलाईन देऊन आपण LICमध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे करिअर करू शकतो. त्याप्रकारे आर्मी, नेव्ही, एअर फोर्सेस म्हणतो, डिफेन्स पोलीस डिपार्टमेंटची एक्झामसुद्धा देता येते. पोलीस कॉन्स्टेबल, एअरमन, नाविक, सोल्जरसुद्धा आपल्याला या परीक्षा देता येतात. त्याचप्रमाणे Fine Art, Commercial Art Diploma हेही कोर्सेस आपल्याला उपलब्ध आहेत. आर्ट टीचर डिप्लोमा, कला शिक्षक आपण त्याला म्हणतो, याची कॉलेजेस जिल्हा, तालुका पातळीवरती आपल्याला आहेत. ITI Industrial Training Institute आपण त्याला म्हणतो. औद्योगिक प्रशिक्षण संस्था प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आहेत. त्यामध्ये काही 1 वर्षाचे, 2 वर्षाचे कोर्सेस आहेत. यामध्ये प्रामुख्याने fitter, welder, machinist, motor mechanical, stenographer, diesel mechanic, auto electrician, molder अशा अनेक प्रकारचे 1-2 वर्षाचे कोर्सेस आहेत. आपल्याला या कोर्सेसमधून भविष्यामध्ये जॉबसुद्धा मिळू शकतात. त्याबरोबर रेल्वे तिकीट कलेक्टर, त्याला TC आपण त्याला म्हणतो, कमर्शियल क्लार्क एक्झामसुद्धा रेल्वे बोर्डामध्ये आपल्याला देता येते. बँक इन्शुरन्स यामध्ये क्लेरिकलच्या ज्या परीक्षा असतात त्या परीक्षासुद्धा दहावीनंतर आपल्याला या बँकांच्या देऊ शकतो. त्यामध्ये कोऑपरेटिव्ह बँक किंवा आपण त्याला म्हणतो नॅशनल बँक, वेगवेगळ्या इन्शुरन्स कंपन्या आहेत, युनायटेड इन्शुरन्स यासारख्या अनेक या इन्शुरन्स कंपन्यामध्ये सुद्धा क्लेरिकलच्या जागा असतात, त्यासाठी सुद्धा आपल्याला या बँकांच्या माध्यम परीक्षा देऊ शकतो. Other government clerical grade exam यासुद्धा आहेत. गव्हर्मेंटच्या क्लेरिकलच्या एक्झामसुद्धा आपण वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या देऊ शकतो.
त्याचप्रमाणे सर्टिफाईड बिल्डिंग सुपरवायझर, बांधकाम जे असतात, बांधकामाचं सुपरविजन करण्यासाठी ही 6 महिन्याची, वर्षाचे कोर्सेस आहेत. डिप्लोमा इन डान्स म्युझिक आपण त्याला म्हणतो, नृत्यकला गायन, यामध्ये सुद्धा डिप्लोमा 2-2 वर्षाचे कोर्सेस आहेत. ते आपण कोर्सेस पूर्ण करूनसुद्धा स्वतः आपण हे कोर्सेस चालू करू शकतो. 6 महिन्याचे, एक वर्ष मुदतीचे काही डिप्लोमा इन फार्म मॅनेजमेंट आपण त्याला म्हणतो, म्हणजे कृषी डिप्लोमा, 2 वर्षाचा कृषी डिप्लोमा दहावीनंतर असतो. या कृषी डिप्लोमाच्या माध्यमातून आपल्याला ग्रामसेवक किंवा तलाठी यासारख्या शासकीय स्तरावरच्या ज्या परीक्षा असतात त्या देता येतात. यासाठी हा 2 वर्षाचा कोर्स महत्त्वाचा आहे. त्यामध्ये डेअरी डिप्लोमा कोर्सेस आहे, ॲनिमल हजबंड्री आपण त्याला म्हणतो. हा 2 वर्षाचा डिप्लोमा हा सुद्धा कोर्स आहे. त्यातून पशुसंवर्धन, वैद्यकीय आपण म्हणतो डॉक्टर, त्या व्यवसायामध्ये आपण होऊ शकतो. 2 वर्षाचे medical laboratory technicians certificate courses आहेत, MLT किंवा DMLT आपण त्याला म्हणतो. याशिवाय अनेक वेगळ्या प्रकारचे डिप्लोमा कोर्सेस आहेत. यामध्ये interior designer, stenographer, private secretary practice, beauty culture आपण त्याला म्हणतो, हेअर ड्रेसिंग, गारमेंट टेक्नॉलॉजी यासारखे सुद्धा कोर्सेस करता येतात. याशिवाय डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून सुद्धा आपण या ठिकाणी करू शकतो. असे अनेक छोटे मोठे कोर्सेस इयत्ता दहावीनंतरसुद्धा आहेत. ज्यांना दहावीनंतर पुढं आपल्याला काही जॉबच्या संधी मिळवायच्या असतील, त्यांना असे 1-2 वर्ष मुदतीचे कोर्सेस आपल्याला करता येतात. त्यातून आपल्याला करिअर घडवता येतं.